नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, वेळापत्रकाप्रमाणे आपली जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि ते आता अगदी अंतिम टप्प्यावर आलेली आहे. शेवटचे काही आठ दिवस किंवा आठ ते नऊ दिवस आपल्याला बदली प्रक्रियेचे उरलेले आहेत. याच दरम्यान आपल्या सर्वांना माहीतच आहे की संवर्ग चारच्या राऊंडनंतर दिनांक सोळा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्टपर्यंत म्हणजे चार दिवसासाठी आपल्याला विस्थापित शिक्षकांसाठी, रँडम राऊंडच्या शिक्षकांसाठी पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध होतं आणि काल एकोणीस तारखेला हे पोर्टल जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे आणि आजपासून ब-, पसंतीक्रम दिलेले जे असतील ते बांधवांचे, विस्थापित शिक्षकाच्या बांधवांचे आपल्याला तीन दिवसानंतर म्हणजे उद्या संध्याकाळी किंवा परवा आपल्याला या सर्व शिक्षकांच्या याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध होतील आणि आपल्याला विस्थापित राऊंडसुद्धा पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला ही, ही तुमच्यासमोर जी पी डी एफ दिसत आहे त्यामध्ये जे आहे ते एकूण बेचाळीस, बेचाळीस मुद्दे असणार आहेत. त्याच्यामधला आपला सध्या सदोतीसावा, सदोतीसावा राऊंड चालू आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बदलीपात्र शिक्षकांची बदली झाली संवर्ग चारमध्ये, त्यानंतर आता विस्थापित राऊंड जो आहे तो सध्या सुरू आहे. यांची बदली प्रक्रिया उद्या पूर्ण होईल, उद्या दोन दिवसामध्ये. आणि त्याच्यानंतर जे नऊ दिवस राहतात त्या नऊ दिवसामध्ये आपल्याला दिनांक बावीस तारखेच्या पुढे या सर्व शिक्षकांच्या जी बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, जर एखाद्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्रातल्या जागा शिल्लक राहत असतील तर त्या अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी शेवटचा राऊंड जो आहे तो सुरू होणार आहे. मित्रांनो, आता आपला सदोतीसावा राऊंड चालू आहे. त्याच्यानंतर अडतीसावामध्ये रिक्त पदांची यादी जाहीर होईल, ती परवा होईल. त्यानंतर अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी जे पात्र सुगम क्षेत्रात दहा वर्षे काम केलेले आहे शिक्षक, परंतु सध्याच्या शाळेवर त्यांना पाच वर्षापेक्षा कमी सेवा झाली असेल, अशा सर्व शिक्षकांची याद्या प्रसिद्ध केल्या जातील आणि त्यांना जर आपल्या जिल्ह्यामध्ये, आता महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये सातवा राऊंड होईल किंवा, अ, यामध्ये शंका आहे, कारण बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्रातील जागा जर रिक्त राहिल्या नाही तर तिथे हा राऊंड राबवला जाणार नाही. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहतील त्या ठिकाणी हा अवघड क्षेत्र जो सातवा टप्पा आहे तो राबवला जाणार आहे. आता ह्या विस्थापित राऊंडमध्येच बऱ्यापैकी जे शिक्षकांनी प-, पसंतीक्रम दिले आहेत त्यांना त्यांच्या पसंतीक्रमानुसार शाळा मिळतील आणि जरी पसंतीक्रमानुसार शाळा मिळाल्या नाही तीस प्रेफरन्सनुसार तरी त्या शिक्षकांची बदली होणारच आहे. जिल्ह्यात जिथे उपलब्ध जागा असतील अशा ठिकाणी त्या शिक्षकांची बदली होणार आहे.
त्यानंतर अवघड क्षेत्राच्या नंतर बेचाळीसावा म्हणजे शेवटचा जो आहे तो आपल्याला बदली आदेश प्रकाशित करणे हा शेवटचा राऊंड असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला बदलीने कार्यमुक्ती कधी द्यायचे आहे या संदर्भातल्या याद्या येतील आणि त्यामध्ये दिनांक नमूद असणार आहे आणि त्या दिनांकाच्या दिवशी आपल्याला आपल्या शा आज सध्याच्या शाळेवरून कार्यमुक्त केलं जाईल आणि नवीन शाळेवर लगेच आपल्याला रुजू व्हावं लागणार आहे. अशा प्रकारे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया जी आहे ती आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. अगदी थोडे नऊ दिवसामध्ये म्हणजे अपेक्षित आहे की एक सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला जर सर्व काही ठीक राहिलं तर एक सप्टेंबरला आपल्याला आदेश प्राप्त होतील, कार्यमुक्ती करण्यात येईल आणि दोन सप्टेंबरला आपल्याला नवीन शाळेवर रुजू व्हावे लागेल किंवा सेम डे एक तारखेलाच आपल्याला रुजू व्हावं लागेल. मित्रांनो, ही होती आजची update. ह्याच्यामध्ये काही बदल होत असेल, जर आपल्या मान्य कोर्टाचा काही आदेश आला, बदलीने कार्यमुक्ती होण्याची साठी वेळ वाढू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.